नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तैसे गुरुजी सर्वत्र आथी, परी कृष्णा आम्हा तूची गती, हे असो मजप्रती विभूती सांगे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 10वा, ओवी क्रमांक 184. जगाचा पालनकर्ता असलेला परमेश्वर हा स्वतःला योग्य प्रकारानं जाणतो अशा अर्थाचा 15वा श्लोक गीतेच्या 10व्या अध्यायात आला आहे. त्या श्लोकावरचं सुंदर भाष्य ज्ञानेश्वरांनी या ओवीमध्ये केलं आहे. गुरु घरोघर आहेत, पण श्रीकृष्ण हाच खरा आपला गुरु आहे. श्रीकृष्णा वाचून आपल्याला दुसरा कुठलाच आधार नाही, तरी कृष्णानं स्वतःच्या विभूती आपल्याला सांगाव्यात. भगवंताचे दिव्य अंश कुठं आणि कशामध्ये आहेत ते सगळं त्यानं आपल्याला स्पष्ट करावं, अशी अर्जुनानं भगवंतांची केलेली विनवणी या ओवीमध्ये व्यक्त झालेली आहे. आपल्या मनातला हेतू स्पष्ट करताना अर्जुन म्हणतो, आपला विस्तार केवढा आहे हे आकाशाचं आकाशालाच माहिती असतं, पृथ्वीचं वजन पृथ्वीलाच समजतं. हे भगवंता, तुझी गतही तशीच आहे. तू स्वतःच तुला जाणणारा आहेस. भगवंता, वेदांना देखील तुझं खरं ज्ञान होत नाही. वारा हातानं कसा मोजता येईल, तसंच तुमचं ज्ञान माझ्यासारख्या पामराला कसं करून घेता येईल? तुझी थोरवी पाहिली तर आम्ही तुमच्याजवळ उभे राहण्याचीही लायकीचे नाहीत. सगळीकडच्या नद्या आणि समुद्र पाण्यानं तुडुंब भरलेले आहेत, पण चातकाला त्यांचा काय उपयोग? जेव्हा ढगातून 4 थेंब पडतील तेव्हाच त्याला पाणी प्यायला मिळणार. कृष्णा, माझी गतही तशीच आहे. जगात चोहीकडे गुरु असले तरी मला तुमच्या वाचून दुसरा गुरु नाही. तरी तुमच्या दिव्य शक्तीने व्यापलेल्या जेवढ्या विभूती आहेत त्या तुम्ही मला दाखवा. हे भगवंता, कोणकोणत्या पदार्थामध्ये मी तुमचं चिंतन करू शकेन तेवढं तुम्ही मला सांगावं. गीतेचा 10वा अध्याय हा भगवंतांच्या विभूती योगाचा अध्याय आहे. त्या अपूर्व योगाची प्रस्तावना ज्ञानेश्वरांनी या ओवीतून केली आहे.